बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमा भागामध्ये मोठ्या प्रमाणात लावण्यात येतात या शर्यतीमधलाच एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे आणि यामध्ये या शर्यतीमध्ये घोडा पळवताना मुलगा खाली पडतो, यानंतर सुद्धा घोडा पळतच राहतो आणि त्यानंतर त्याचे मित्र बाईकवरून घोड्यापर्यंत त्याला आणतात आणि त्याला अलगदपणे घोड्यावर बसवतात. हा सगळा व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला आहे. हा कर्नाटकामधला कर्नाटकाच्या जवळच्या कोल्हापूरमधला हा व्हिडिओ आहे. घोडेस्वारीचा थक्क करणारा हा व्हिडिओ समोर आलेला आहे. शर्यती दरम्यान घोडा पळत असतो पण तो पडतो, त्यामुळे घोडेस्वार या घोड्यावरून खाली पडतो, पण घोडा पळतच राहतो आणि मग त्याचे मित्र बाईकवरून त्याला घोड्यावर पुन्हा बसवतात. त्याचा हा व्हिडिओ आहे.